नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातून एक ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. नाशिकमध्ये जोरदार आवाजाने बसला हादरा, भूकंप की विमान दुर्घटना? नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात आज सकाळी अचानक आलेल्या जोरदार आवाजाच्या हादऱ्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिंडोरीसह सुमारे पंचवीस किलोमीटर परिसरात हा प्रचंड आवाज ऐकू आला. आवाज इतका तीव्र होता की अनेक घरांच्या काचा फुटल्याची घटना घडल्या असून काही घरांना मोठा हादराही बसल्याची माहिती मिळत आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार हा आवाज नेमका कशामुळे झाला याबाबत तपास सुरू आहे. आपलं शहर आपली नजर, नाशिक तेज.
जय कस्तुरे बोलते. आमचं इथं कॅन्टीनच्या शेजारीच पेपर स्टॉल आहे. त्यामुळे मग मगाशी सकाळी जो अ, आवाज आला, त्या आवा आवाजाने असं वाटलं बा खूप असं ड- मोठा मोठा आवाज झाला आणि आम्ही बाहेर जाऊन बघितलं तर बाहेर कॅन्टीन मध्ये पूर्ण असं अ, काचेचा सडा पडला होता. कॅन्टीनच्या बाहेर कॅन्टीनची काच फुटली होती. ते आणि सर्वजण असे घाबरून असे बाहेर आले. त्यांना असं वाटलं भूकंप वगैरे झाला का काय, सगळे असं घाबरून गेले होते.
अ, झालेल्या घटनेसंदर्भात एच एलच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलणं झालेलं आहे. संपूर्ण माहिती घेतलेली होती. त्यांच्याकडे ज्या शेड्यूल फ्लाईट होत्या त्याबाबतची सुद्धा माहिती मिळाली. त्या येणारे जे हेलिकॉप्टर्स होते याबाबतची संपूर्ण माहिती घेतली आणि सगळ्या गोष्टी अ, सुखरूप आहेत अशी त्यांच्याकडून खात्री झालेली आहे. हा जो विषय आहे तो अ, सुखोई विमानाच्या संदर्भात अ, एक सोनिक बूम झाल्यामुळे हा आवाज येऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की ध्वनीच्या वेगापेक्षा अधिक वेगाने ज्यावेळेस सुखोई प्रवास करतं त्यावेळेस अशा स्वरूपाचा आवाज हा होतो आणि त्या आवाजामुळे वातावरणामध्ये त्या एरियामध्ये भीती निर्माण होण्याची शक्यता असते. तसाच प्रकार हा दिंडोरी मध्ये सुद्धा आहे. अशा स्वरूपाची माहिती एच एलच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे इतर बाबतीमध्ये काही भीतीचं वातावरण नाही आहे किंवा घाबरायची आवश्यकता नाही आहे. कुठलीही घटना ही दिंडोरीच्या हद्दीमध्ये अशा प्रकारची कुठलीही झालेली नाही.